New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर येथील केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागातील सहाय्यक अभियंता आणि सहाय्यक इलेक्ट्रिकल अभियंता यांच्यावर बांधकामामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करण्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. E S I C hospital, E S I C colony आणि जी एस टी ऑफिसमध्ये हलक्या दर्जाचे मटेरियल वापरण्यात आलं असून त्यांनी सार्वजनिक कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. ई एस आय सी कॉलनीतील जुने दरवाजे काढून त्याच दरवाजांवर नवीन सनमाईक लावले गेले आहे. तसेच इलेक्ट्रिक वायर उघड्यावर ठेवल्या गेल्या आहेत, ज्यामुळे सुरक्षेचा धोका निर्माण झाला आहे. याशिवाय ई एस आय सी हॉस्पिटलमध्ये जुने काढलेले मटेरियल अधिकाऱ्यांनी परस्पर विकून लाखो रुपयांची कमाई केली असल्याचा आरोप आहे. या प्रकरणाच्या विरोधात शिवसेनेने बेमुदत आंदोलन केलं आहे. हातकणंगले तालुका प्रमुख ज्योतिराम निकम यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या कारवाईची सखोल चौकशीची मागणी केली आहे. आंदोलनात मनीषा खोत, ऋतुजा निकम, अरुण रांजणे, राजाराम निकम, राजाराम बल्लाळ, प्रकाश भोरे, देवेंद्र सुतार यासह अनेक शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेने या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्याची आणि दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांची आशा आहे की या भ्रष्टाचाराची योग्य तपासणी होऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल.